कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
तंद्री, काय कसला विचार करतो?
हा काय काय हा आहे ना, मी काही काम होतं?
ऑफकोर्स काम होतं, पण तू ठीक आहेस ना?
हा मी नाही होतोय, होईन ठीक.
I know Ashu, मी समजू शकते, पण सी मी ना तुला सजेस्ट करेन की तुझं मन जरा डायव्हर्ट कर आणि तू जेवढं कामात बिझी असशील ना तेवढं तुझ्यासाठी खूप चांगलं आहे.
असं कसं पॉसिबल आहे?
तुला असं नाही कळणार, चल मी तुला सांगते, समजवते.
अगं
चल चल बस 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 आधी.
सांग
हे बघ, आपण ना प्रेझेंटेशनची तयारी करूयात. सी, चल स्टार्ट कर.
प्रेझेंटेशन आत्ता?
हो आत्ता चल स्टार्ट कर.
हा ओके,
हा, ही फाईल ओपन कर. वेट, मी ना मी कॉफी आणते तुझ्यासाठी.
क्या बात है,
हम्म.
डन.
अरे बघ आशू, आपण एका आठवड्याचं काम इतक्या झटक्यात करून टाकलं, कळलं तरी का?
नाही ना,
इतकं सोपं असतं.
खरंय.
बरं चल येते हा मी, बाय.
ऐक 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 ना, thanks
हम्म, thanks for what?
thanks for हे बघ, तू मला जाणीव करून दिलीस की आपण जर मन लावून काम केलं तर कदाचित ना लक्ष डायव्हर्ट होतं आणि जरा बरं वाटतं.
मान्य करतोस नाही?
हो मान्य करतो.
सो आहेच मी अशी. बरं चल येते मी, मला अजून बाकीची कामं करायची आहेत.
Okay, bye bye.
Bye bye.
कुठे ठेवलंय हिनी? shiva, ए shiva, shiva, shiva. ह्या पोरीने नुसता लळाच लावला नाहीये ना, तर सवयी लावली आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून माझी ही सवय मी कशी मोडू? शिवाला फोन करते.
उर्मिला काकू,
सॉरी बाळा, तुला त्रास देते, पण अगं मी किचन मध्ये आले आणि खूपशा गोष्टी ना मला सापडतच नाहीयेत. इतके दिवस तूच सगळं सांभाळायचीस. बरं मला सांग ना की दाण्याचा तू कूट करून ठेवला होतास ना, तो कुठे आहे?
आ, ते अ, उजवीकडचं ड्रॉवर आहे ना तिकडे.
आह बरं थांब बघते. बघितलं ग इथे. हा थांब.
मिळाला मिळाला मिळाला. बरं, आणि मला सांग, तुझा तो स्पेशल मसाला आहे ना, तो कुठे ठेवलायस?
काकू, तो वर ठेवलाय.
कुठे? हे बघ, मिळाला. इतक्या साध्या गोष्टी आहेत पण ना दिसत नाही. तू हवी होतीस ग इथे मला. तुला खरंच खूप मिस करते shiva.
कळतंय काकू. हे बघा, तुम्ही तुम्ही सगळे काळजी नका करू, सगळं नीट होईल. अ, बरं, अजून काही होतं का?
बरं shiva, मला सांग ना की तू डाळीला एक फोडणी देतेस ना, खूप छान लागते डाळ, संपदाला आवडते का सांग ना. हा बरं ठीक आहे, थोडंसंच ना, ठीक आहे.
काय
का कुठे काय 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 झालं?
ठीक.
स्वयंपाक करायचा आहे ना, मग मदत कर की काकूला.
हा, काकूला? मी माझ्या मदतीची कुठे गरज आहे काकूला? हे बघ, स्वयंपाक तर shiva करते.
काय?
अगं फोनवर फोनवर स्वयंपाक shiva करते म्हणजे काकूनी फोन केलाय तिला, स्वयंपाकात काय करायचं कसं करायचं ते सगळं विचारते काकू.
ही मुलगी ना माझ्या घरातून काही जात नाही.
जाणार पण नाही. मी म्हणजे ह्या घरात काकू, काका, भाऊ यांना सगळ्यांना ती घरात हवीच आहे ना. आता बघ ना, काकू पण तिला विचारते सगळ्या गोष्टी कशा करायच्या, तेही फोनवर. काय गरज आहे का? आणि हे जर असंच चालू राहिलं तर मला नाही वाटत ती या घरातून कायमची जाईल, म्हणजे परत येईलच ना. मला असं वाटतंय आई, आता वेळ आली आहे तिला सांगून टाकायची.
काय?
मी सांगते, हे बघ.
काय ग, काय झालं? कोणाचा फोन होता?
अगं काकूचा फोन होता.
हा,
त्यांना घरी गोष्टी सापडत नाहीयेत तर त्यांनी फोन केला.
आतापतूर कसं होतं की गॅरेज मध्ये shiva नाही तर पान बी हलायचं नाही. आता देसाईंच्या स्वयंपाकघरात बी असंच होतंय व्हय.
अगं असं नाहीये, उलट सीताई आणि काकू आहेत म्हणून ते घर आहे. मी तर आत्ता आत्ताच तर गेले.
काही म्हणाल्या का उर्मिला ताई?
आठवण येते असं म्हणाले.
तू त्या घरातून जरी बाहेर पडली असलीस ना तरी तिथल्या माणसांच्या मनात तू एक जागा तयार केली.
त्यांचं प्रेम आहे ग तुझ्यावर, खूप विश्वास आहे.
मी तेच तर म्हणतेय, फक्त काकू नाही भाऊंचाही मला सपोर्ट आहे. ते सगळे माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी नका करू.
चांगलं आहे, माझ्या लेकरावर माझा विश्वास आहे. माझं लेकरू गुणाचंच आहे.
पण शिवानी, मग हे जे काही झालंय ते सगळं त्यांना समजावून सांगून वगैरे काही?
आई, मी तुला म्हंटल ना, ह्या गोष्टी होतील, सगळ्याला वेळ लागेल, पण सगळं नीट होईल, तुम्ही नका काळजी करू.
एवढा विश्वास?
या या की.
बसा ना, मी चहा ठेवते.
काही गरज नाहीये.
शिवा, तुझ्याकडे काम होतं.
काय काय झालं सीते?
हे पेपर्स दाखवायचे होते. हे ते पेपर्स आहेत जे आशू फाडून टाकेल असं वाटत होतं तुला. तू चुकीची ठरलीस शिवा.
म्हणजे?
आशूने या डिव्होर्स पेपर्सवर सह्या केल्या आहेत.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.